रायगड जिल्ह्यातील नव्हेच तर राज्यातील प्रतिष्ठेची समजली जाणारी रायगड जिल्हा पुरुष आणि महिला कबड्डी निवड चाचणी स्पर्धा माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पनवेल आणि रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने उलवे नोडमध्ये रामशेठ ठाकूर मैदानावर 20 ते 22 फेब्रुवारीपर्यंत संपन्न होणार असून त्यासाठी रामशेठ ठाकूर क्रीडा नगरी सज्ज झाली आहे. खेळ आणि कबड्डीच्या विकासासाठी लोकनेते रामशेठ ठाकूर आणि आमदार प्रशांत ठाकूर यांनी तन मन धनाने चालना दिली आहे. पनवेलमध्ये आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, राज्य आणि जिल्हास्तरीय स्पर्धा अनेक वेळा आयोजित करून राज्यात आणि राष्ट्रीय स्तरावर नावलौकिक केले आहे. त्याचबरोबर पनवेल आणि रायगडचे नाव उच्च स्तरावर पोहोचवले आहे. या रायगड जिल्हा पुरुष आणि महिला कबड्डी निवड चाचणी स्पर्धेच्या अनुषंगाने सुसज्ज अशी चार क्रीडांगणे तयार करण्यात आली आहेत. त्याचबरोबर मुख्य स्टेज, प्रशस्त प्रेक्षक गॅलरी, प्रथमोपचार केंद्र, स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तसेच इतर पूरक सुविधांचीही तयारी पूर्ण झाली आहे. या क्रीडांगणावर जवळपास 3500 खेळाडू आपले कसब दाखवणार आहेत. यातून राज्यस्तरीय स्पर्धेसाठी रायगड जिल्ह्याचा पुरुष आणि महिला संघ निवड होणार आहे. ही स्पर्धा उत्तम प्रकारे होण्यासाठी संयोजन समितीचे अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, कबड्डी असोसिएशनचे माजी सहकार्यवाह ॲडव्होकेट आस्वाद पाटील यांच्या नेतृत्वाखाली संयोजन समिती सचिव आणि राष्ट्रीय प्रशिक्षक शरद कदम, छत्रपती पुरस्कार विजेते सूर्यकांत ठाकूर यांच्यासह पदाधिकारी विशेषत्वाने लक्ष देत आहेत.